हे गायज नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे Archana joshi. तर आता आम्ही आलो आहे नाशिकला गंगेवरती, म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीची आजच सासू वारली त्यामुळे. आणि इथं तुम्ही बघू शकता गंगेला किती पूर आलेला आहे. हे आमचं फेमस सिटी म्हणजे हा फेमस एरिया आहे, हे तुम्हाला मागे दिसत असेल बघा. त्या तिथे तो माणूस पेंटिंग करतो या सगळ्या चित्रीकरणाची. मस्त वातावरण खूप छान आहे इकडे. आणि त्या तिथे जे सिद्ध पाताळेश्वर मंदिर जे आहे ना महादेवाचं, ते पूर्ण पाण्यात बुडालंय. चल म्हणू. आणि हा दोन तोंडी मारुती, म्हणजे याच्यावरती पाणी असतं, आता पाणी कमी झालंय. आणि इकडे बाजार लागलेला आहे आणि इकडे पार्किंग आहे ही सगळी. पाण्याचा लाटांचा आवाज बघू शकता किती बेकार येतो. पुलावरनं पाणी अगदी म्हणजे पूल पूर्ण जाम झालेला आहे, जाण्या येण्यास डायरेक्ट बंद आहे. आणि खूप मस्त आहे. माऊ इकडे हो, पुढे नको जाऊ, पुढे जाऊ नको, भीती वाटते, जाऊ नको पुढे. हे बघा इकडे पिंडदान वगैरे करतात आणि इकडे सध्या आंघोळी वगैरे चालू आहे यांच्या. आणि आपला मारुती राया, जय श्रीराम. जिथे मला जायचंय ते लोकेशनच मला आठवत नाही, मी कुठं जायचंय मला नेमकी अहिल्या देवी कुठे आहे तेच माहित नाही मला. बघा वरतून सिटी लिंक बस जात आहे, तो वरती ब्रिज आहे आणि त्या तिथे पिंडदान होत असतं, बट आता तिथे सगळं पूर आलेलं आहे त्यामुळे ते बंद केलेले आहे. तिकडे त्या साईडला खूप गर्दी झालेली आहे. आणि इथेच म्हणजे इथेच आमची महाआरती होत असे रोज संध्याकाळी. बघा तिकडे ते मुलं आंघोळी करताय. एवढा फास्ट पाण्यामध्ये कसं बुडायच्यांना भीती नाही वाटत का? चल म्हणू, चल तिकडे. बघा ही गर्दी, मस्त डाळिंब आलेले ताजे ताजे. हे बघा इकडनं हा व्ह्यू बघू शकता तुम्ही, किती गर्दी बघा. एवढ्या गर्दीत आता मी माझ्या दाजीन त्यांना कसं शोधू? चल मग.
सो हे बघा आमची गँग चालली आहे मस्त. म्हणून इकडे बघ बाबड्या, फुगलंय आमचं मग. हा माझा पोर आहे मोठा. चलो हे बघा इथे फोटोशूट काहीतरी चालू आहे. हे काय करू राहिले का? हा हे न्यूज वाले सगळे, हे न्यूज घेत आहे सगळे, ब्रेकिंग न्यूज चालू आहे I think यांची लाईव्ह न्यूज. चला मग इकडे. हे बघा ब्रेकिंग न्यूज होते, न्यूज वाले झाले त्यांची न्यूज करून. I think त्या पोलिसांनी त्यांना न्यूज करू नाही दिलेली. I think कुछ तो लफड़ा है, कुछ तो लफड़ा है, तेरे को नहीं लगता कुछ लफड़ा है? त्यांना न्यूज करू नाही दिली.
पिऊ मागे हो बाळा.
मी Archana joshi, तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आता नाशिकमध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता इथे न्यूज रिपोर्टर वगैरे सगळे आलेले, कारण की नदीला खूप पूर आलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता तिकडे न्यूज रिपोर्टर.
TV9 Marathi.
हे गाईस, तर आता आमचा म्हणजे जेवणाचा टाइम झालेला आहे, पण अजून आम्ही काही जेवलो नाहीये. तर इथं पोरांना शॉपिंग करायची होती. माऊ, रुद्र, अथर्व, माझी ताई, इथे खाली माझे दाजी उभे बघा तिकडे म्हणून. आणि हे बघा तिकडे नाही का न्यूज वगैरे घेत आहे बघा, तिकडे खूप गर्दी झाली. हे माझे दाजी, हाय.
भूक लागली, चल नाश्ता खाऊ चल.
चला तिथं फ्री मध्ये आहे. <laughs>
ते नाही जमणार, चल.
माझे दाजी म्हणते नाश्ता खाऊ घाल.
चल ना यार, खरंच भूक लागली, चल ना.
कसं वाटतं भाऊ? रुद्रा, अथर्व, तो कार्तिक आला नाही ना, त्याला खेळवला असं तो आला नाही.
जम्पिंग किती मजा येते तुम्हाला. अरे ह्या उड्या मारत तुम्ही घरी पण मारू शकता. रिकामा पैसे घालवायचे काम करता हा ना. घरी तर लागेल तेवढ्या उड्या मारित तरी मन भरत नाही. त्याचा बी हात धरून त्याला खेळवा ना. हे हे या बोराचा हात धरून मस्त खेळवा ना त्याला.